नमस्कार. गजानन महाराजांवरती माझ्या अनुभवाप्रमाणे आणि माझ्या कुवतीप्रमाणे मी जे काही सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्याला तुम्ही जो प्रतिसाद दिलेला आहे, महाराजांवरचं तुमचे प्रेम, श्रद्धा, या गोष्टीने मी इतका भारावून गेलेलो आहे आणि त्यावरच आणखीन काहीतरी तुमच्याशी शेअर करावं अशी इच्छा महाराजांनीच माझ्या आतमध्ये निर्माण केली आणि त्याप्रमाणे मी तुमच्याशी शेअर करतोय. महाराजांशी संबंधित प्रत्येक व्यक्ती आणि त्याच्याशी जी काही घटना घडलेली आहे आणि प्रत्यक्ष आयुष्यात आपल्याला त्याच्यातनं काय शिकायला भेटलेलं आहे, इवन law of attraction, आकर्षणाचा सिद्धांत हा महाराजांशी संबंधित असलेल्या प्रत्येक व्यक्तीशी, प्रत्येक जीवाशी कसा कनेक्टेड आहे हे आपण स्टेप बाय स्टेप जाणून घेऊया. तर त्याच्याशीच रिलेटेड महाराजांच्या जीवनातला त्यांच्याशी संबंधित असलेला आणखीन एक व्यक्ती तो म्हणजे गंगा भारती. आणि गंगा भारतीकडनं आपल्याला काय शिकायला भेटतंय, काय शिकायला पाहिजे हे थोडक्यात समजून घेऊया. गंगा भारती याला जो महारोग झाला होता आणि त्याच्यामुळे त्याच्या बायकोनी, त्याच्या मुलांनी त्याला घरातनं बाहेर काढलं. सगळ्यांनी त्याचा त्याग केला, लोकांना त्याची घृणा वाटायला लागली. त्याला कुठून महाराजांबद्दल गोष्टी समजल्या, त्याची श्रद्धा वाढायला लागली, त्याचे होप्स वाढायला लागले की माझं काहीतरी चांगलं होईल मी जर महाराजांना भेटलो तर. कसा तरी कष्ट सहन करत करत शेगावला आला. शेगावला ज्या वेळेला आला महाराजांना भेटायला, लोकांनी अं, त्याला महाराजांपासून दूर लोटण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या गोष्टीमागे काही योजना होती, काही प्रयोजन होतं. महाराजांना भेटला, महाराजांनी त्याला मारलं पहिलं. महाराजांकडे एक पीक दाणी असायची की ज्याच्यामध्ये ते त्यांचा खोकला, त्यांचा कफ ते त्याच्यात थुकायचे. त्या मारण्यामध्ये अचानक ती पीक दाणी त्याच्या अंगावर पडली आणि महाराजांचा जो काही कफ थुकतात वगैरे, आपण थुंकी थुकतो असं लाळ साठलेली आहे ती त्याच्या अंगावर सांडली.
त्याला वाटलं की महाराजांनी मला प्रसाद दिलेला आहे. त्यांनी ती थुंकी सगळ्या अंगाला लावली जिथे जिथे त्याचा रोग झाला होता निर्माण. त्याच्यानंतर गजानन महाराज जिथे स्नान करायचे, आंघोळ करायचे तिथे, तिकडे हा गंगाभारती जाऊन ती माती स्वतःच्या अंगाला लावायचा. असे अनेक दिवस गेले आणि त्याच्यानंतर एक दिवस असं झालं की तो पूर्णपणे बरा झाला. आणि मग तो महाराजांना भेटतो आणि मग महाराजांना सांगतो की ज्या वेळेला मी या शेगावात आलो, तुमचं दर्शन घेतलं आणि तुम्ही मला मारलं, पण त्या वेळेला मला असं वाटलं की तुम्ही मला नाही मारलं, माझ्या रोगाला मारलं आणि त्यामुळे मी या रोगातनं बरा झालेलो आहे. औषधासाठी सुद्धा तो रोग उरलेला नाहीये. आणि मग त्याच्यावरती म्हणजे प्रत्यक्ष स्वरूपात हे पिक्चरमध्ये सुद्धा संत गजानन शेगावीचा या पिक्चरमध्ये सुद्धा हा संवाद दाखवलेला आहे त्यांचा. आणि मग त्याच्यावरती महाराज म्हणतात की तुझी श्रद्धा तुझ्या आजाराला औषध ठरली, तुझा आत्मविश्वास हा तुझ्या आजारावरती मात करणारा सगळ्यात महत्वाचा पार्ट ठरलेला आहे. आता ह्याच्याने आपल्याला काय समजायचं आहे आणि law of attraction ह्याच्यावरती कसं काम करते? law of attraction काय सांगतंय की आपण एखाद्या व्यक्तीकडे, एखाद्या परिस्थितीकडे, एखाद्या गोष्टीकडे, मग ती सजीव असेल, निर्जीव असेल, भूतकाळातली असेल, वर्तमान काळातली असेल किंवा भविष्य काळात येणारी असेल, आपण तिच्याकडे जसा पाहतोय, ज्या भावनेने पाहतोय, ज्या प्रकारे त्याचा सकारात्मक किंवा नकारात्मक विचार करतोय, ती गोष्ट त्याप्रमाणेच आपल्या आयुष्यामध्ये तसा रिझल्ट निर्माण करायला सुरुवात करते. इकडे गंगाभारती ज्या वेळेला महाराजांना भेटायला आला, इच्छा अशी होती की महाराजांनी मला या आजारातून मुक्त करावं, परंतु महाराजांनी त्याला पहिलं मारलं. त्यांनी काय रिस्पॉन्स घेतला त्याच्यातनं की महाराजांनी माझ्या रोगालाच मारलेला आहे.
त्याच्या ठिकाणी मी असतो किंवा एखादा असा व्यक्ती जो खूप लॉजिकली विचार करतो आहे, इवन आपले जो पॅटर्न आहे आपल्या शरीराचा, इन्फॉर्मेशन आहे की प्रत्येक गोष्टीकडे आपण जजमेंट करतोय, स्वतःच एक नकळत एक बिलीफ बनवतो, जी शरीराची प्रोसेस असते. तर त्याच्याने आपण पहिला काय विचार केला असता, अरे आपण यांच्याकडे तर औषध घ्या, काहीतरी आशीर्वाद द्यायला घ्यायला आलो आपण आणि हा आपल्याला मारायलाच लागलेला आहे, असा एक नॉर्मल माणूस म्हणून आपण विचार केला असता. पण गंगा भारतीनी तसा विचार केला नाही. गंगा भारतीचा बिलीफ हा काही वेगळ्या लेवलचा होता. त्यांनी ती महाराजांची लाळ सांडली, लाळ त्यांनी औषध म्हणून सगळ्या अंगाला लावली. नॉर्मली आपल्या लाळेमध्ये एक प्रकारचं हिलिंग प्रोसेस असते. बघा, एखादी अ पदार्थांमध्ये जी चव आहे, आंबट आहे, तिखट आहे, त्याच्यामध्ये ऍसिडिक जी केमिकल्स काय म्हणून, एक लिंबू ज्या वेळेला आपण चाटतोय किंवा एखादी तिखट गोष्ट आपण खातोय, तर त्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारचं ऍसिडिक केमिकल्स निर्माण करणारी जी प्रोसेस असते त्याला अल्कलाईन करण्याचं काम आपल्या जिभेवरची जी लाळ आहे ती करते. मनुष्याला जर आपण मनुष्य देह सोडला तर प्राण्यांच्या सलायवामध्ये, लाळेमध्ये इतका औषधी गुणधर्म असतो की ते स्वतःला लाळ चाट लाळेनेच स्वच्छ करतात. आपल्या पिल्लांना, एखादा प्राणी आपल्या पिल्लांना असं चाटून चाटूनच स्वच्छ करतो. इतकं त्या लाळेमध्ये औषधी गुणधर्म आहे. आता आपली लाळ आणि गजानन महाराजांची लाळ ह्याच्यामध्ये डिफरन्स आहे. तो का डिफरन्स आहे? कारण जसं मी आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की महाराजांच्या जी काही योग साधना होती, त्यांनी जे meditation केलेलं होतं, त्याच्यातनं त्यांच्या बॉडीमध्ये जो काही ओरामध्ये एक प्रकारचा कॉस्मिक व्हायब्रेश व्हायब्रेटरी इफेक्ट आहे, हायर फ्रिक्वेन्सी ज्याला आपण म्हणतो क्वांटम फिजिक्समध्ये, जी युनिव्हर्सल फ्रिक्वेन्सी आहे ती आपल्यापेक्षा दहा पट जास्त आपल्यापेक्षा, एका नॉर्मल माणसापेक्षा दहापट जास्त पॉवरफुल होती. त्याच्यामुळे त्यांच्या प्रत्येक सेल्समध्ये ती हिलिंग प्रोसेस त्या कॉस्मिक एनर्जीचं व्हायब्रेशन्स होतं. इवन त्यांच्या लाळेमध्ये सुद्धा तोच इफेक्ट होता. परंतु आपला एक बिलीफ जो लहानपणापासून प्रत्येक गोष्टीबद्दल तयार होतो, सकारात्मक किंवा नकारात्मक. आता लाळ म्हटलं किंवा थुंकी म्हटली तर त्याच्याबद्दल आपल्याला इतकं म्हणजे घाणेरडापणा वाटतो, एक किळस वाटतो, कफ आपला बाहेर पडतोय, त्या कफाकडे पण सुद्धा आपल्याला बघवलं जात नाही. म्हणजे काही इन्फॉर्मेशन आपण पेरलेली आहे ना, त्यामुळे त्या लाळेमध्ये जरी त्या प्रकारचं औषधी गुणधर्म असेल, त्या व्हायब्रेट व्हायब्रेटरी फ्रिक्वेन्सीने तयार झालेलं आहे त्याच्यामध्ये, कारण शरीर स्वतः एक केमिकल प्रोसेस तयार करतं, त्याच्यामध्ये एन्डॉर्फिन्स आहे, सेरोटॉनिन आहे, ऑक्सिटिन आहे, डोपामाइन आहे. या गोष्टी जर बॅलन्स झाल्या तर शरीर स्वतःलाच heal करायला लागतं. शरीराची स्वतःची हिलिंग प्रोसेस असते, त्याच्यातनं निघणारा जो ओरा आहे तो वेगळ्या पद्धतीचा आहे. मग आपल्या शरीराच्या सेल्समध्ये जे व्हायब्रेशन्स तयार होत आहे किंवा आपल्या सलायवामध्ये जो काही केमिकल इफेक्ट तयार होतोय तो औषधी स्वरूपाचा आहे. परंतु नॉर्मली माणसाला हे करणं पॉसिबल नाहीये, कारण इतकी निगेटिव्हिटी आहे आयुष्यामध्ये. स्पिरिच्युअल गोष्टीशी आपला एवढा संबंध नाही, त्या लेवलची ध्यानधारणा, त्या लेवलची साधना आपल्याला करणं पॉसिबल नाहीये जी महाराजांनी केलेली आहे त्यांच्या ओव्हरऑल आयुष्यामध्ये. त्यामुळे त्यांच्या बॉडीमध्ये आणि आपल्या बॉडीमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. परंतु त्यांच्या बॉडीमधनं निघणारी जी काही गोष्ट आहे ती आपल्याला लाभदायक आहे. हा बिलीफ पॅटर्न गंगा भारतीचा होता. त्याच्यामुळे काय झालं की जे काही आयुष्यामध्ये अ, त्याला हिलिंग करणारं किंवा आशीर्वाद देणारं असे काही त्याचे होप्स होते, जी काही इच्छा होती, त्याला त्याच्या विश्वासाची एक पॉवरफुल साथ भेटली. आज बघा ना, आज आपण आपल्या आयुष्यात गोष्टी सुधारण्यासाठी महाराजांकडे तुम्ही किती प्रार्थना करताय किंवा तुमचे जे कोणी श्रद्धास्थान असतील, तुम्ही गणपतीचे मंत्र म्हणताय, तुम्ही अनेक प्रकारच्या puja करताय, तुम्ही अनेक प्रकारच्या गोष्टी करताय, परंतु तुमचा जो एका खोल स्तरावरती जो विश्वास बसलेला आहे ना, तो त्याच्या विरुद्धच आहे.
तो ते करत असलेली गोष्ट मनापासून स्वीकारायला तयारच नाहीये तुमचा विश्वास. तुम्ही वरवरती किती पण मान्य कराल की मला श्रद्धा आहे, मला प्रचंड विश्वास आहे, परंतु तुमच्या परिस्थितीनुसार, तुमच्या आयुष्यात अनुभवलेल्या प्रसंगांनुसार, तुम्ही ज्या वातावरणात वाढलेले आहे त्याच्यामधनं जी इन्फॉर्मेशन भेटलेली आहे त्यानुसार तुमचा जो एक बिलीफ पॅटर्न तयार झालेला आहे ना, तुमचा जो एक विश्वास, ज्याला धारणा आपण म्हणतो ना, त्या धारणेप्रमाणेच तुम्ही आयुष्य बघताय, त्या धारणेप्रमाणेच तुम्ही तुमच्या आयुष्यात असणाऱ्या प्रत्येक गोष्टीकडे पाहताय आणि तुम्ही ज्या धारणेने पाहताय त्याप्रमाणेच ती व्यक्ती, ती परिस्थिती, ती गोष्ट तुम्हाला त्या पद्धतीचे रिझल्ट आणून देते. त्याच्यानंतर गंगा भारतीने काय केलं, गंगा भारतीने महाराज जिथे आंघोळ करायचे तिकडची माती तो स्वतःच्या अंगाला लावायला लागला. आता मला सांगा, पाणी आणि माती या दोन गोष्टी अशा आहेत की त्यांच्याकडे असलेली प्रत्येक इन्फॉर्मेशन ते ऑब्झर्व करतात. म्हणजे क्वांटम फिजिक्समध्ये मातीला आणि पाण्याला एनर्जी सकर्स म्हणालेले आहे. डॉक्टर मसारू इमोटो यांचा प्रयोग आहे की तुम्ही पाण्याला जी भावना द्याल, पाण्याला जी इन्फॉर्मेशन द्याल, जी गोष्ट तुम्ही पाण्याला दाखवाल, पाणी त्याच प्रमाणे स्वतःची एनर्जी तयार करते, ते स्वतःला चार्ज करते. आज हिंदू संस्कृतीमध्ये आपण पाण्याला तीर्थाच्या स्वरूपात वापरतोय, मंत्रांनी पुरोहित चार्ज करतात. वेस्टर्न संस्कृतीमध्ये त्याला हॉली वॉटर्स म्हणतायत, मुसलमानांमध्ये त्याला आवे जमजम म्हणतात आहेत, शीख धर्मामध्ये अमृतपान म्हणतात आहेत. प्रत्येक गोष्टीमध्ये त्याला वेगवेगळ्या पद्धतीचं स्वरूप आहे, परंतु त्याच्या मागे काय आहे की पाण्याला आपण जी इन्फॉर्मेशन देतोय, थोडक्यात आपल्याला जरी ती दिसत नसली तरी मसारू इमोटो, डॉक्टर मसारू इमोटो गुगलवरती सर्च करा, तुम्हाला त्याचं संपूर्ण माहिती भेटेल. पाण्याचे डीप फ्रीजिंग केलेले, चांगल्या भावनेनी त्याला काय बोललेलं आहे, वाईट भावनेनी काय बोललेलं आहे, ह्याच्यावरना त्या पाण्याच्या थेंबाचे कसे आकार तयार झालेले आहेत त्याचे पिक्चर्स तुम्ही गुगलवरती पाहू शकता.
की ज्या पाण्याला अगदी प्रेम दिलेलं आहे, त्याचं कौतुक केलेलं आहे, चांगली इन्फॉर्मेशन दिलेलं आहे, त्याच्यावरती एक छान डिझाईन तयार झालेलं आहे. आणि ज्या पाण्याला आपण वाईट म्हणतोय किंवा ते पा त्या ज्या पाण्याला शिव्या घातलेल्या आहेत त्या पाण्याला घाणेरडा आकार प्राप्त झालेला आहे. पाणी हे इन्फॉर्मेशन रिसीव्ह करणारं खूप पॉवरफुल टूल आहे. आणि दुसरं सेम टूल आहे ते म्हणजे माती. मातीमध्ये सुद्धा एनर्जी सकिंग करण्याचं, म्हणून तर अनवाणी पायांनी जमिनीवरती चालायला सांगतात ना, त्याच्यामुळे आरोग्यात लाभ होतो. बघा, या सगळ्या नॅचरल गोष्टी आहेत, ह्या आयुर्वेदाशी संबंधित आहेत, हे सायन्स आहे, हे एनर्जी व्हायब्रेशन्स आहे. हा कुठला चमत्कार नाहीये. संतांनी आपल्याला सायन्सच समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु नॉर्मल माणसाला काय समजणार सायन्स काय आहे, क्वांटम फिजिक्स काय आहे, तो कुठे शोधायला जातोय. त्यामुळे त्याच्या धारणेनुसार की काहीतरी चमत्कार होतोय, तो चमत्कारचं नाव त्याला दिलेलं आहे. गंगा भारतीनी गजानन महाराजांनी आंघोळ केलेलं पाणी, विचार करा, गंगा भारतीला काय विश्वास होता, अरे हे पाणी गजानन महाराजांनी आंघोळ केलेलं, त्या पाण्याला त्या मातीला किती शक्ती प्राप्त झालेली असेल, म्हणून हा माझा रोग घालवेल या बिलीफनी तो सगळ्या अंगाला ती माती लावत होता. विचार करा, आज महाराजांच्या मंदिरामध्ये महाराजांची उधी सगळेजण आणतात आहेत, सगळेजण महाराजांचं दर्शन झाल्यावरती तिकडनं उधी वगैरे भेटते, ती भेटते, प्रसाद म्हणून आणतात आहे. परंतु आपली आतली इन्फॉर्मेशन्स त्या पॉवरफुल गोष्टीला मॅच होणारी आहे का? हा बिलीफ, आणि आपला हा बिलीफच आपल्याला जी गोष्ट, मग ते आपलं श्रद्धास्थान असेल किंवा ज्याला आपल्या आयुष्यात काहीतरी समाधान किंवा सोल्युशन प्राप्त करण्यासाठी पाहतोय त्याच्याशी रिलेटेड इन्फॉर्मेशन जर आपण बदलली, आपला विचार शिफ्ट केला, तर ती गोष्ट आपल्याला दहा पटीने लाभदायक होते. असाध्य रोग सुद्धा बरे होतात.
मग ह्याच्यातनं आपल्याला काय शिकायला भेटलेलं आहे? पहिलं म्हणजे पाण्यामध्ये शक्ती आहे आणि त्या पाण्याची शक्ती आपल्या आयुष्यामध्ये जर वर्क करावं अशी आपली मनापासून इच्छा असेल तर आपल्याला ज्या गोष्टीचं सोल्युशन हवं आहे त्याच्याबद्दलचा निगेटिव्ह बिलीफ आपण आधी चेंज केला पाहिजे आणि ते सोल्युशन्स वापरण्यासाठी आपण सोल्युशन्स निर्माण करण्यासाठी जी गोष्ट आपण वापरतोय त्याच्यावरती सुद्धा एक स्ट्रॉंग बिलीफ आपला असला पाहिजे. आपली इन्फॉर्मेशन चुकीची असेल तर ती चेंज केली पाहिजे. मग आता करायचं काय, आपण काय करायचं? गंगा भारतीची टेक्निक आपण कशी फॉलो करायची आहे? ग्लास घ्या काचेचं, पाणी घ्या, हे नॉर्मल पाणी आहे, गणगण गणात होते. गजानन महाराजांच्या आशीर्वादाने हे पाणी इतकं शक्तिशाली झालेलं आहे, कारण महाराज माझ्या सोबतच आहेत आणि महाराजांच्या आशीर्वादाने माझ्या आयुष्यातल्या सर्व समस्या सॉल्व्ह होतात आहेत. मला त्यांचे अनंत आशीर्वाद लाभत आहेत, लाभणार आहेत, लाभलेले आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने हे पाणी इतकं शक्तिशाली झालेलं आहे की हे पाणी पियाल्यावरती माझ्या आयुष्यातले सर्व प्रकारचे आजार, व्याधी किंवा मला नको असलेल्या गोष्टी या नष्ट झालेल्या आहेत. Thank you. जय गजानन. या फिलिंग्सनी ते पाणी पिया. ह्याच्याहूनही आणखीन एक गोष्ट, महाराजांचे कितीतरी असे लहान सहान फोटो आपल्याकडे प्रसाद स्वरूपामध्ये किंवा महाराजांची जी काही पूजा करता किंवा एखादा व्यक्ती आपल्याला श्रद्धेने पाठवत असतो आणि मग ते फोटो इतके साठले जातात की मग ती निर्माल्यात सोडण्याची पाळी येते. एखादा लहान फोटो ठेवा ना. हा काचेचा ग्लास ग्लास आहे, याच्यामध्ये पाणी घ्या, आणि महाराजांचा फोटो त्या पाण्यासमोर ठेवा. पाणी काय करणार आहे? गजानन महाराजांची फ्रिक्वेन्सी ऑब्झर्व करणार. भलेही आपल्याला आपली आपला बिलीफ काय आहे की तो फक्त महाराजांचा फोटो आहे, ते महाराज कुठे आहे, हा बिलीफ चेंज करायचा आहे. आपण हा बिलीफ ठेवायचा आहे की हे गजानन महाराजच आहेत साक्षात. त्या पाण्याला ह्या गोष्टीशी काय फरक पडत नाहीये की हे खरं आहे का खोटं आहे. त्याला जे चित्र दिसतंय गजानन महाराजांचं, मग गजानन महाराजांची पॉवर काय आहे? पाणी तीच पॉवर ऑब्झर्व करणं. परंतु ती पॉवर आपल्याला अनुभवायला कुठे कधी भेटणार, त्याचा रिझल्ट कसा भेटणार? ज्या वेळेला आपण हा बिलीफ करणार की गजानन महाराजांची फ्रिक्वेन्सी या पाण्याला भेटलेली आहे आणि हे पाणी मी पितोय. फार महत्वाचं क्वांटम फिजिक्स मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि हे क्वांटम फिजिक्स आता जे सिक्रेट्स वगैरे किंवा वेगवेगळे law of attraction coach आपल्या workshops मधनं, इन्क्लुडिंग मी, मी सुद्धा तीच गोष्ट शिकवतो, परंतु महाराजांनी आपल्या अवतार कार्यामध्ये हे क्वांटम फिजिक्स किती वर्षापूर्वीच, शंभर वर्षापूर्वीच आपल्याला ते शिकवलेलं आहे. फक्त आपली अंडरस्टँडिंग लेवल त्या पद्धतीची नव्हती, पण हे आपलं महत्भाग्य आहे की आज त्यांच्याच कृपेमुळे आपण या गोष्टी समजून घेतोय आहे, त्याचं महत्व समजून घेतोय आहे आणि त्याप्रमाणे फक्त आता आपल्याला आपल्या विश्वासाने ती गोष्ट अप्लाय करायची आहे. तर महाराजांच्या कृपेचं हे अनमोल देणं आजपासून आपल्या आयुष्यात तुम्ही फॉलो करायला लागला. कारण पाण्यावरती अनेक चमत्कार महाराजांच्या अं, लीला कार्यांमध्ये आहे. जर आपण बघितलं तर जे वृद्ध आजारी गृहस्थ असतात त्यांना पण महाराजांचं चरणतीर्थ बंकटलाल देतो ना त्यांच्या पत्नीला, आणि ते चरणतीर्थ पिऊन ते बरे होतात, कारण त्यावेळेला प्रत्यक्ष स्वरूपात ती फ्रिक्वेन्सी होती.
याचा अर्थ याचा अर्थ असा नाहीये की आपल्याला डॉक्टरी ट्रीटमेंट घ्यायच्या नाहीये. कारण बघा, हे पंच पंचकोश आहेत आपल्या शरीरामध्ये. अन्नमय आहे, प्राणमय आहे, मनोमय आहे, ज्ञान आणि विज्ञान. ज्ञान आणि विज्ञान बाजूला ठेवूया. आपलं प्राणमय कोश आणि मनोमय कोश त्याच्यावरती ही वॉटर थेरपी काम करणार आहे. परंतु अन्नमय कोश जे दुरुस्त करण्यासाठी आपल्याला डॉक्टरी ट्रीटमेंट ही गरजेची आहे. फक्त त्याच्यातनं आपल्याला लवकर सुटका होण्यासाठी, त्या डॉक्टरी ट्रीटमेंट मधनं लवकर रिझल्ट येण्यासाठी, ते औषधं गोळ्या आपल्या आयुष्यातनं कमी होण्यासाठी आणि कायमचे बंद होण्यासाठी आपल्याला आपल्या बिलीफवरती काम करायचं आहे, आपल्या श्रद्धेचा उपयोग करायचा आहे, आपल्या मानसिकतेचा उपयोग करायचा आहे. ह्यालाच मी म्हणतो कर्म, मानसिकता आणि स्पिरिच्युअलिटी या तिन्ही गोष्टींची सांगडता. या तिन्ही गोष्टींची सांगडता घालून आपल्या आयुष्यात ज्या वेळेला तुम्ही ही गोष्ट फॉलो कराल त्यावेळेला तुमच्या आयुष्यात तो सकारात्मक बदल निर्माण व्हायला तयार होईल. मग तो तुमच्या आजारपणाच्या बाबतीत असेल किंवा तुमच्या कुठल्याही समस्येच्या बाबतीत असेल, ही गोष्ट फॉलो करा. जर गंगा भारतींचा बिलीफ त्यांच्या आयुष्यात रिझल्ट निर्माण करतोय तर आपला बिलीफ सुद्धा आपल्या आयुष्यात रिझल्ट निर्माण करणार. या बिलीफला ओळखा, त्याचं महत्व ओळखा, त्याची पॉवर ओळखा आणि त्याप्रमाणे महाराजांच्या फ्रिक्वेन्सीनी आपल्या आयुष्यातली प्रत्येक गोष्ट जी आपल्याला सुधरवायची आहे किंवा जी आपल्याला अपेक्षित आहे ती निर्माण करायची आहे, ती आजपासून निर्माण करायला सुरुवात करा. Thank you. Jai Gajanan.